मित्रो, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक चालू आहे आणि त्यामध्ये राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी या पॅनेलच्या प्रचारासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो. या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले या पॅनेलचे प्रमुख नेते माननीय राहुल पाटील साहेब, माननीय AY Patil साहेब, कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन माननीय अरुण डोंगरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शेतकरी कामगार पक्षाचे नेते, युवा नेते माननीय क्रांतिसिंह पाटील, पॅनेलचे नेते आणि या गावचे सुपुत्र माननीय PD Dundre साहेब, स्टेजवरील भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय शिवाजीराव पाटील, व्हाईस चेअरमन माननीय राजेंद्र कवडे, त्यांचे सर्व सहकारी संचालक, स्टेजवरील शेतकरी संघटना, RPI आणि सर्व घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते, उपस्थित असलेले परिसरातून आलेले नेते, कार्यकर्ते, निरनिराळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, आमच्या या पॅनेलचे सर्व उमेदवार, बंधू कारखान्याचे आणि शिक्षण संस्थेचे सर्व सभासद बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आपल्याला माहित आहे आता 2 तारखेला या शिक्षण संस्थेच्या निवडणुकीचं मतदान होत आहे आणि या मतदानामध्ये 2 पॅनेल उभा राहिलेले आहेत. हे आम्ही आता प्रचार करत आहोत हे शाहू शिक्षण विकास पॅनेल. आणि मित्रांनो, हे पॅनेल घडवत असताना मगापासून सांगितलं अनेक वक्त्यांनी की ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशी सर्वांची इच्छा होती, परंतु ही निवडणूक लागलेली आहे.
खरं तर यामध्ये कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळाचं त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी या महिन्यामध्ये 3-4 बैठका घेतल्या, सर्व पक्षीय लोकांच्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या आणि ही निवडणूक होऊ नये, ही बिनविरोध हे संचालक मंडळ निवडलं जावं यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, परंतु त्याला यश आलं नाही. त्यांनी स्वतः आपण या निवडणुकीमध्ये संचालक मंडळाच्या कोणी सदस्यांनी भाग घ्यायचा नाही, त्याचबरोबर आमच्या कुटुंबातल्या लोकांनी कुणी फॉर्म भरायचे नाही, अशा पद्धतीचा निर्णय घेऊन ही निवडणूक प्रक्रिया सोपी करण्याची, पॅनेल फॉर्मेशनची प्रक्रिया सोपी करण्याचं काम अत्यंत चांगलं करून दिलं असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, हे 337 फॉर्मवरच थांबलं. कदाचित हे जर ह्यांनी केलं नसतं तर सर्वांनी फॉर्म भरले असते तर आणि 337 फॉर्म झाले असते कदाचित. मित्रांनो, 2-3 बैठका घेऊन सुद्धा याचा काही उपयोग होत नाही असं लक्षात आल्यानंतर मी सहज बोलून गेलो की गेल्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पॅनेल निवडून आलं आणि आताची निवडणूक सुद्धा तेच हाताळायला लागलेले आहेत, बिनविरोध होण्यासाठी प्रयत्न करायला लागलेले आहेत. मी एक प्रस्ताव, तडजोडीचा प्रस्ताव म्हणून समोर मांडला की आज जे सत्तेवर असणारे 3-4 घटक पक्षांचं संचालक मंडळ या भोगावती कारखान्यावर आहे, त्यांनी 7 सीटा घ्याव्या, त्यांनी 7 सीटा घ्याव्या आणि विरोधी आणि ज्यांनी 2 पॅनेल करून निवडणुका लढवल्या होत्या त्यांनी 6 सीटा घ्याव्यात आणि यातनं काहीतरी तडजोडीचा मार्ग काढावा बिनविरोधाचा. प्रथम दर्शनी 6 सीटा मिळतात म्हटल्यानंतर ही मंडळी एक मिनिटाचाही विलंब न लावता सगळ्यांनी, दोन्ही बाजूच्या लोकांनी हा प्रस्ताव मान्य करायचं ठरवलं. सगळ्यांनी सांगितलं की प्रस्ताव विचार करण्यासारखा आहे. आणि ही विरोधी पक्षाची मंडळी होती, शिवसेना, भाजप आणि इतर आम्ही होतो त्यामध्ये. सगळ्यांनी ठरवलं की थोडा 2 तासाचा अवधी द्या, आम्ही चर्चा करतो, चर्चेला थोडा अवधी द्या, कुणाची कुठली सीट द्यायची, किती सीटा कुणाला द्यायच्या याचा आम्ही निर्णय घेतो, बसून थोडा विचार करतो. आणि 5 वाजता बसायचं आणि पॅनेल फिक्स करून उठायचं अशा पद्धतीचा निर्णय घेऊन दुपारी 12-12:30च्या दरम्यान आम्ही सगळी बाजूला गेलो.
नंतरच्या काळात काय झालं माहित नाही, चेअरमन साहेब सांगतील आपल्याला. परंतु 5 वाजता मिटिंगला आम्ही सगळे हजर राहिलो. पण आज जे विरोधी पक्षाचं पॅनेल तयार करणारी मंडळी आहेत त्यातला एकही माणूस हजर झाला नाही आणि ह्या निवडणुका लांबल्या गेल्या. मित्रांनो, आम्ही सर्वांनी हे पॅनेल घेऊन आलेलो आहोत. बिनविरोध करायचा प्रयत्न झाला, तो अयशस्वी झाला. म्हणून या संचालक मंडळातल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयाला अनुसरून आम्ही सर्वांनी ठरवलं की आजपर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी सतरंजा अंतरायचं काम केलं, आमच्यासारख्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, प्रयत्नांची पराकाष्ठा केली, अशा कार्यकर्त्यांना, अशा वंचित कार्यकर्त्यांना आणि वंचित गावातल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची. आणि म्हणून आपल्या समोर पॅनेल जे आणलेले आहे असे वंचित जे ज्या गावांना कधी उमेदवारी मिळाली नाही, तर एका दुसरा उमेदवार असेलही तसा, परंतु बहुसंख्य उमेदवार असे निवडलेले आहेत की ह्या गावाला कधी साखर कारखान्याची उमेदवारी मिळालेली नाही किंवा शिक्षण प्रसारक मंडळाची उमेदवारी मिळालेली नाही, असे सगळे गावं निवडलेले आहेत आणि असेच उमेदवार काढलेले आहेत. मित्रांनो, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, नेत्यांची नाही. सर्व कार्यकर्त्यांना संधी द्यायची आणि त्यांच्याकडून ही शिक्षण संस्थेची घटना दुरुस्त करून घ्यायची. मग सांगितलं घटना कशा पद्धतीची पाहिजे. घटना सुद्धा अशी पाहिजे की त्यामध्ये माझ्यासारखा जर लोभापायी 5 वर्षापेक्षा अधिक कार्यकाळ मला मिळायला पाहिजे म्हणून काहीतरी खटाटोप करायला, कोर्टबाजी करायला जर जाणार असेल तर त्याचं पायबंद करण्यासाठी म्हणून सुद्धा त्यामध्ये तरतूद केली जावी. 5 वर्षानंतर एक दिवस सुद्धा त्याला तिथे काम करायची संधी मिळणार नाही, त्याला काम करता येणार नाही, त्याला सहीचे अधिकार सुद्धा राहणार नाही. अशा पद्धतीची तरतूद ह्या शिक्षण संस्थेच्या घटनेमध्ये करावी असं माझ्यासारख्याला वाटतं. मित्रांनो, आपण 40-50 वर्ष झाली या संस्थेला स्थापना होऊन पाचवीला दाखल झालेला विद्यार्थी BA होतोय, BCom होतोय किंवा BSc होतोय. काही टेक्निकल कोर्स आता चालू केलेले आहेत, व्होकेशनल कोर्स. शेजारच्या संस्था आहेत, वारणेला गेला तुम्ही तर तिथे इंजिनिअरिंग कॉलेज निघालं, पॉलिटेक्निक निघालं, मेडिकलच्या काही फॅकल्टीज निघाल्या. दुसरीकडे गेला अनेक कारखान्यांनी अशा संस्था चालू केलेल्या आहेत आणि नावारूपाला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये त्या नावारूपाला आणलेल्या आहेत. आम्हाला सुद्धा असं वाटतं, आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि चर्चा केली त्यावेळी असा निर्णय करत आलो की ही संस्था ह्या साखर कारखान्याने उभा केली.
सभासदांच्या प्रत्येक काळातला रुपया त्या काळात 25 वर्षापूर्वी 40 वर्षापूर्वी 1 रुपया म्हणजे डोंगराळा होता मित्रांनो. 50 रुपये 60 रुपये उसाचा भाव होता, त्यातला 1 रुपया द्यायचा आणि ही संस्था उभा करायचं काम ह्या सभासदा मित्रांनी सगळ्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि जर ही संस्थेचं पुढे जर अशा पद्धतीनं वाताहत होणार असेल तर शेजारच्या संस्थेचा, वारण्याचा, वाळव्याच्या राजाराम बापू पाटील यांच्या संस्थेचा आदर्श घेऊया आणि या ठिकाणी सुद्धा इंजिनिअरिंगची किंवा मेडिकलच्या काही फॅकल्टी काढता आल्या आणि इथल्या जर सर्वसामान्य गरीब शेतकऱ्याच्या मुलाला जर इथं कमीत कमी खर्चामध्ये जर सुविधा उपलब्ध होणार असेल तर ती करावी. अशासाठी म्हणून प्रयत्न करणारी ही नवीन मंडळी, नवीन जोमाची मंडळी, सगळी बिनटाकी मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, कार्यकर्ते आणलेले आहेत. तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे की आमचा असा प्रयत्न राहणार आहे की येत्या 6 महिन्यामध्ये ह्या संस्थेची घटना बदल करायची आणि या घटनेमध्ये निरनिराळ्या शिक्षणाच्या सुविधा ह्या गरीब शेतकऱ्यांच्या आज आपल्याला माहित आहे शेतीमधलं फारसं काही उत्पन्न मिळत नाही, ऊसाची शेती तर तोट्याची होऊन बसलेली आहे. दुसरा धंदा शेतीमध्ये काही करावं म्हणलं तर तो आपल्याकडे चालत नाही, व्यापारी वृत्ती आपल्या शेतकऱ्यांकडे नाही आणि मार्केटही आपल्या हातात नाही आणि म्हणून ऊस पिकवण्याशिवाय दुसरं काही शेतकरी करत नाही आणि त्यातून काही मिळत नाही. ऊसाची शेती ही तोट्याच्या आत्महत्येची शेती होऊन बसलेली आहे आणि इथल्या शेतकऱ्याला शिकल्याशिवाय, त्यांच्या मुलांना शिकल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही मित्रांनो. पूर्वीची घरंदाज मंडळी असतील ग्रामीण भागातल्या अनेक गावातला आपण बघितलं असेल, काकेचा आवड घेऊन माझी शेती आहे, मी मोठा श्रीमंताचा मुलगा आहे म्हणून फिरत होता. शाळेच्या नावानं बाजार झाला, शाळा तर शिकलाच नाही आणि गावात फिरायला लागला. त्यांच्या कुटुंबाच्या आज वाताहत होताना आपण पाहतो आहोत. आणि रोजगार करणारी गरिबाची मुलं जी शिकली ती आज शहाणी ठरलेली आहेत मित्रांनो. गरीब शेतकऱ्यांची मुलं जी शिकली ती शहाणी झाली आणि श्रीमंत शेतकऱ्याची 50 वर्षापूर्वीची परिस्थिती आज बघितली तर त्यांच्या घरावर कौलं सुद्धा राहिलेली नाही. अशी अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. यांच्या मुलांना जर शिक्षण स्वस्त दरात जर मिळालं नाही तर हे समाजात स्वास्थ्य ठेवू देणार नाही मित्रांनो, तुम्हाला मला सुखानं राहू देणार नाही. आणि म्हणून ह्या सर्वांच्या याला जर एखादं व्यावसायिक शिक्षण जर दिलं नाही तर ते स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही. त्याला स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबाचा आणि त्यांचा चरितार्थ चांगला चालवण्यासाठी मित्रांनो ह्या शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या सुविधा निर्माण करायचं काम आम्ही करून द्यायचं असं ठरवलेलं आहे. आणि त्यासाठी म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आता कोर्टात कालपर्यंत ही मंडळी कोर्टात ही निवडणुकीला स्थगिती घ्यायसाठी गेलेली होती. रात्रीमध्ये त्यांनी फेटाळलं म्हणून रात्री तिथनं निघाल्यात आणि आज सकाळी काही मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. मित्रांनो, या मंडळींच्या पासून ही संस्था वाचवायची असेल तर ह्या शाहू शिक्षण विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना, कारण आता कोर्टाने चेंडू तुमच्या कोर्टात दिलेला आहे, जनतेच्या कोर्टात दिलेला आहे, सभासदांच्याकडे दिलेला आहे. सभासदांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की ही शिक्षण संस्थेची वाटा थांबवण्यासाठी म्हणून या शाहू पॅनेलच्या सर्व उमेदवारांना, पलीकडच्या पॅनेलमध्ये कोणतरी पाहुणा रावळा असण्याची शक्यता आहे, परंतु मित्रांनो या शिक्षण संस्थेचा विचार करून आपल्या भावी पिढीला काहीतरी रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे, त्याला स्वतःच्या पायावर उभा करता आलं पाहिजे, यासाठी म्हणून आपलं मताचं योगदान करावं अशी विनंती करतो. त्या पॅनेलच्या सर्वच्या सर्व 13 उमेदवारांच्या या कपबशीच्या चिन्हावर आपल्या बहुमताचा शिक्का द्या आणि याला प्रचंड मतानं निवडून द्या आणि त्याचबरोबर ही शिक्षण संस्था सुद्धा वाचवावी म्हणून विनंती करतो. मी आपली रजा घेतो. धन्यवाद.